श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक अठरा ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट. एकश्लोकी रामायण. रामायणाचं वर्णन कवींनी एका श्लोकात पुढील प्रमाणे केलंय. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावण कुंभकर्णहननं एतद्धि रामायणम. आदौ राम म्हणजे विश्वाचं आदितत्व, मूळ आरंभ रामापासून आहे, म्हणजे आदितत्व आत्माराम आहे. त्याच्या भेटीसाठी तपोवनात जायला हवं. इथे तपोवन कोणतं? तर देह हेच तपोवन. तिथे काय करायचं? तर हत्वा मृगम कांचनम म्हणजे मृगजळवत कांचन जे आहे त्याचा नाश करायचा, म्हणजे सर्व मृगजळवत मायेचे मोहपाश दूर करायचे. तेव्हाच वैदेही म्हणजे विदेही अवस्था अर्थात चितशक्ती प्राप्त होते. पुढे जटायू मरणम म्हणजे जटायू हाच मुख्य श्वास अथवा प्राण. त्यांनी प्राणायामाच्या योगाने रावणाला कोंडण्याचं ठरवलं, पण अहंकाराने म्हणजे रावणाने त्याला दूर केलं, त्याचे पंखच तोडून टाकले. नंतर सुग्रीव संभाषण झालं. याचा अर्थ सुग्रीव म्हणजे जीभ, अर्थात सुग्रीव म्हणजे उत्तम अशी जिव्हा बोलू लागली. त्यामुळेच वालीचं निर्दलन म्हणजे देहभाव हाच वाली ह्याचा नाश झाला. आणि अशा रीतीने ही लंकापुरी म्हणजे चर्मदेह आणि त्यावरचा देहाभिमान हे गळून पडलं, जळून गेलं. पश्चात म्हणजे शेवटी रावण म्हणजे अहंकार आणि कुंभकर्ण म्हणजे कुंभकाचा प्रयत्न केला असताना कानाचा ज्याने विचार केला नाही तो, या दोहोंचाही आत्मारामाने वध केला. असं हे रामायण आहे. ते सद्गुरूंनी सिद्ध करून भवसागर तरून जाण्यासाठी आपल्याला दिलं आहे.
अशी ही रामाची उपासना म्हणजेच आत्मा रामाची उपासना, दाशरथी रामाची उपासना म्हटलं तरी चालेल. दाशरथी म्हणजे दहा इंद्रियांच्या रथात बसलेलं हे मन, ते कुठपर्यंत जाणार? तर देहांतापर्यंतच. मनाचं पांडित्य बुद्धीच्या साहाय्याने असतं, परंतु बुद्धीची झेप देहांता पलीकडे जाऊ शकत नाही. बुद्धीच्या पलीकडच्या गोष्टी तिला कशा आकलन होणार? तत्वच फक्त मूळ स्वरूपापर्यंत जाऊ शकतात. नामानेच हे सर्व साधायचं आहे. त्याला एक दृष्टांत आपण घेऊया आणि त्याचंच स्पष्टीकरण करू. चंद्रसेनेने आपल्या नवऱ्याचं मरण कशात आहे ते सांगितलं, ती कथा पाहू. भगवंतांनी रामाचा अवतार घेतला. आता अवतार म्हणजे प्रगटीकरण. तेव्हा आत्मारामच देहात प्रगट झाला म्हणजे देह प्रकाशमय ज्ञानरूप झाला. आत्मारामाच्या इच्छेनेच जीवाच्या उद्धारासाठी तो प्रगटला. असाच राम अवतार प्रगट झाला. देहात पाहिलं तर अहंकाराने म्हणजे रावणाने चितशक्तिरूप सीतेला पळवून नेलं, म्हणजे अहंकाराने झाकून अशोकवनात नेऊन ठेवलं. रावणाला वाटे सीता शोक करतेय, पण ती अशोकवनात होती, मग तिला कसला आला आहे शोक? देहात अशोकवनाचं स्थान कोणतं? तर ब्रह्मरंध्र हेच अशोकस्थान. तिथे सीता रामनामाचा जप करत होती. तिला सोडवण्यासाठी राम रावणाचं युद्ध झालं. मग त्याची तुलना कशाशी करणार? समुद्राला जशी समुद्राचीच उपमा, तशीच राम रावण युद्धाला राम रावण युद्धाचीच उपमा देतात. त्यात रावणाचा म्हणजे अहंकाराचा पराभव झाला. लंका दहन केली म्हणजे सुद्धा देहावरचं ममत्वाचं वस्त्र नाहीसं केलं असा अर्थ घ्यायचा. जगी द्वादशादित्यते रुद्र अक्र म्हणजे देहात अकरा रुद्र आहेत. अकरावा रुद्र म्हणजे मारुती, तोच मुख्य प्राण. त्याने सीतेचा शोध लावला. रावणाने त्याला पकडलं आणि मारण्याचं ठरवलं. रावणाचा अहंकार दूर करण्याचं मारुतीने ठरवलं, म्हणून तो आपणहून रावणाच्या स्वाधीन झाला. पण मारुतीचा मृत्यू कशात आहे हे रावणाला माहिती नव्हतं, म्हणून त्यांनी मारुतीलाच विचारलं, अरे माकडा, तुझा मृत्यू कशात आहे? त्यावर मारुतीने शेपटीत मृत्यू असल्याचं आणि त्यावर वस्त्र गुंडाळून तेल घालून पेटवून द्या म्हणजे झालं असं सांगितलं. कारण शेपटी म्हणजे मारुतीची शक्ती, अर्थात चितशक्ती. मग काय, रावणाने वस्त्र आणण्यासाठी राज्यात दवंडी पिटवली. रावण म्हणजे चौदा चौकड्यांचा राजा होता, म्हणजे देहातल्या चौदाही भूमिकांवर रावणाचं म्हणजे अहंकाराचं राज्य होतं, पगडा होता.
त्याच्या दवंडीप्रमाणे सर्व राज्यातली वस्त्र आणून मारुतीच्या शेपटीला गुंडाळण्यात आली, तरी शेपटीचा थोडा भाग मोकळाच राहिला. आता राज्यात वस्त्र उरलं नाही असं कळताच सीतेचं वस्त्र आणण्याची रावणाने आज्ञा दिली. तेव्हा मारुतीने तत्काळ शेपटी आवरली, कारण सीता म्हणजे जगन्माता, मग तिच्या अंगावरचं वस्त्र आणून कसं चालेल? इथे वस्त्र गुंडाळली म्हणजे चितशक्तीने देहभावाची वस्त्र काढून घेतली असा अर्थ घ्यायचा. नंतर त्या वस्त्रावर टाकण्यासाठी सर्व राज्यातून तेल आणलं, परंतु सगळ्या राज्यातलं तेल आणि तूपही संपलं तरी शेपटी काही भिजली नाही. शेपटी भिजेना तरीही कोणाला उमज पडेना. तेल तूप संपलं, सुगंधी तेल संपली म्हणजे प्रेमच संपलं. दुष्ट वासनांचं जे काही प्रेम होतं ते नष्ट होऊन गेलं. अग्नी आणूनही पेटेना म्हणून ती शेपटी पेटवण्यासाठी चार भाते चार बाजूला लावले आणि इंधन भरपूर आणलं तरीही शेपटी पेटेना. शेवटी मारुती म्हणाला, त्या निर्जीव भात्याने शेपटी कशी पेटणार? मग मारुतीने रावणाला त्याच्या दहाही तोंडांनी फुंकर मारायला सांगितली. त्याप्रमाणे रावणाने दशमुखानी फुंकलं म्हणजे दहाही इंद्रियांची शक्ती एकवटून फुंकलं. त्याबरोबर एकदम अग्नी प्रज्वलित झाला आणि शेपटी पेटून रावणाच्या खांड मिशा जळाल्या. खांड म्हणजे दाढी जळाली आणि त्याचं तोंड काळं झालं. अशा रीतीने अहंकाराचं तोंड काळं झालं, रावणाची फटफजिती झाली. मग मारुतीने सर्व देहलंका जाळून टाकली आणि मग शेपटी विझवण्यासाठी समुद्रावर आले. समुद्रात बुडवून शेपटी विझवावी असा मारुतीने विचार केला, परंतु समुद्र हात जोडून म्हणाला, आपण शेपटी पाण्यात बुडवू नका, जलचर मरून जातील. आपण किनाऱ्यावरच शेपटी ठेवा आणि मी लाटांच्या साह्याने ती विझवून टाकेन. मग समुद्राच्या लाटांनी शेपटी विझवली. संकल्प विकल्पांच्याच लाटा होत्या त्या. इकडे मारुती इतक्या श्रमाने दमले आणि त्यांनी तोंडावरचा घाम काढून तो समुद्रात टाकला. तो घाम म्हणजे तेजच होतं. तो नेमका एका मगरीने गिळला आणि तिच्या उदरात त्या योगे गर्भ राहून मकरध्वजाची उत्पत्ती झाली. मारुतीराय रामदर्शनाला गेले. इकडे रावणाने आता काय करावं म्हणून सभा भरवली. तेव्हा बिभीषण म्हणाला, अरे रावणा, तू आता मारुतीची शक्ती पाहिलीच आहेस, तेव्हा अजून तरी सीतेला सोडून दे आणि युद्ध टाळ.
इथे बिभीषण म्हणजे विशेष भीषण वृत्तीतून सुटका करणारी शक्ती. परंतु रावण म्हणजे अहंकारच तो, त्याला हे पटेना. उलट त्यांनी बिभीषणावर राजद्रोहाचा आरोप केला आणि त्याला राज्याबाहेर हाकून दिलं. प्रत्येक ठिकाणी असंच पाहायला मिळतं. नंतर बिभीषणाने सारणादी चार प्रधान बरोबर घेतले आणि तो रामाला शरण आला. सारणादी प्रधान म्हणजे प्रत्येक गोष्टीतून फक्त सारतत्व घेणाऱ्या सद्वृत्ती. रामाने त्या सर्वांना आश्रय दिला. रावणाच्या सभेत लढाईचा पुकारा झाला. मग रामाने राजनीतीच्या तत्वानुसार शिष्टाईचा प्रयत्न करण्यासाठी अंगदाला पाठवलं. अंगद म्हणजे भूषण, हा सुग्रीवाचा पुतण्या. भूषणभूत म्हणजे ललामभूत असणाऱ्या सद्वासना अहंकाराला उपदेश करण्यासाठी गेल्या. रावण मानवनिर्मित रजत सिंहासनावर आरूढ होता, तेव्हा अंगद स्वयंनिर्मित अशा शेपटीच्या म्हणजे शक्तीच्या सिंहासनावर बसला. शेपटीच्या वेटोळ्याने त्याचं आसन रावणापेक्षा उंच झालं. रावणाने विचारलं, इतक्या उच्चासनावर बसणाऱ्या माकडा, तू कोण आहेस? त्यावर अंगद म्हणाला, ज्याची स्त्री तू पळवून आणलीस त्याचा मी दूत आहे. त्या स्त्रीला तू सोडून दे. एका माकडाचा काय पराक्रम असतो हे तुला कळलंच आहे. तरीही रावणाने अंगदाची हेटाळणी केली. तेव्हा अंगदाने रावणाच्या दोन तोंडात दिल्या आणि तो सभेसकट उड्डाण करून रामाकडे गेला. राम म्हणाले, अरे ही सभा इथे कशाला आणलीस? बिभीषणासाठी ती लंकेतच हवी. मग तिथेच बिभीषणाला राजा केलं आणि रामाज्ञेने ती सभा अंगदाने परत लंकेत नेऊन ठेवली. त्यानंतर युद्धाला सुरुवात झाली. रावणाने विचार केला आणि अहिमही राक्षसांना पत्र पाठवलं. ते पाताळातून वर आले आणि त्यांनी राम लक्ष्मणाला पाताळात नेऊन देवीला बळी द्यावं असं ठरलं. त्यांनी मोहनिद्रेचा प्रयोग करून राम लक्ष्मणाला अलगद उचललं आणि पाताळात घेऊन गेले. सकाळी वानरांनी उठून पाहिलं तो राम लक्ष्मण दिसेनात. बिभीषणाने पाहिलं तर भूमीला थोडी चीर गेलेली असल्याचं त्याला दिसलं. त्यावरून आहीमहीनेच राम लक्ष्मणांना पळवून नेल्याचं त्यांनी ओळखलं. त्यांना आहीमहीने आणलेलं एका मगरीने पाहिलं. देहात अही म्हणजे सर्पव्रत वृत्ती आणि मही म्हणजे देहाबद्दल मस्त आसक्त वृत्ती. मारुतीने त्यांचा सूक्ष्म रूपाने तपास सुरू केला आणि तो त्या छिद्रावाटे पाताळापर्यंत पोचला.
त्याला पाहताच ती मगर लाजली आणि तिने मारुतीला सगळी हकीकत सांगून त्याच्याच घामापासून कसा पुत्र झाला ते सांगितलं. मारुती हे ऐकून आश्चर्यचकित झाला. तिने मारुतीला त्याच्या कामात मदत करण्याचं आश्वासन दिलं. दोन सुंदर मूर्ती अहिमहींनी नेल्याचं तिने सांगितलं. पुढे मकरध्वज भेटला. त्यालाही हे आपले वडील असल्याचं कळताच त्याने मारुतीचे पाय धरले. इकडे राम लक्ष्मणांना कालिकेच्या मंदिरात बळी देण्याचं ठरलं. तोच मारुतीने देवळात प्रवेश केला. त्याने गाभाऱ्यात शिरून देवीला विचारले, तू तर राम लक्ष्मणांची शक्ती आणि तू त्यांचा बळी घेणार की काय? देवीने उलट होकारार्थी उत्तर देताच मारुतीने तिला मुळासकट उपटून काढलं आणि तीर्थाच्या मोरीत कोंबलं आणि त्यावर पाय ठेवून स्वतः उग्र रूप धारण केलं आणि देवळाचं दार लावून घेऊन आत बसला. यामुळेच देवीचं आणि मारुतीचं वाकडंय. राम लक्ष्मणांनी मारुतीचा आवाज ओळखला. राम म्हणजेच आत्माराम आणि सगळी पृथ्वी व्यापून जे शेष तत्व राहिलं तेच लक्ष्मण म्हणजे ओंकार. कळसातून अभिषेक करायला सांगितलं हेही बरोबरच आहे, कारण ब्रह्मरंध्रातूनच अमृताचा अभिषेक होत असतो. अहिमहींनी दार किलकिल करून बळी आत दिले आणि हळूच ते अक्राळ विक्राळ रूप पाहिलं. त्याबरोबर त्यांना भीती वाटली. त्या उग्र रूपातच मारुतीने राम लक्ष्मणांना विचारलं की आता तुमचा वाली कोण? त्यावर मारुतीच आमचा वाली असं ऐकताच मारुतीने सूक्ष्म रूप धारण करून लोटांगण घातलं. मग त्यांना शस्त्र आणून दिली आणि त्या दोघांना खांद्यावर बसवून मारुती बाहेर आले. अहिमहींशी घनघोर युद्ध सुरू झालं, परंतु रामाच्या बाणाने मेलेले राक्षस पुन्हा उठू लागले. आता काय करावं असा विचार केला तेव्हा मारुतीला त्या मगरीची आठवण झाली. तिने सांगितलं की पाताळाच्या खाली भृंगराज आहे, तो अमृत सिंचन करत आहे, त्यामुळे हे राक्षस जिवंत होत आहेत. भ्रमर गुंफेतून असाच अमृतस्राव होत असतो. मारुतीने भुंगे मारण्यास सुरुवात केली आणि तो भृंगराजापर्यंत आला. त्याने भृंगराजाला मुठीत पकडताच तो भृंगराज मारुतीला शरण आला. मारुतीने त्याला रामकार्यास मदत करण्यासाठी अमृतस्राव बंद करायला सांगितलं. त्याप्रमाणे त्याने कबूल करताच मग मारुती चंद्रसेनेच्या महालात गेले. तिनं विचारलं, माझ्याकडे का आलास? मारुतीने म्हटलं, तुझ्या नवऱ्याचा मृत्यू कशात आहे ते सांग. चंद्रसेनेने म्हटलं, नवरा हेच स्त्रीचं श्रेष्ठ तत्व आहे, मग त्याचा मृत्यू कशात आहे हे मी कसं सांगेन? तरीही त्या तत्वापेक्षाही श्रेष्ठ असं तत्व म्हणजे जे रामरूप, ते जर माझ्या घरी आणणार असलास तरच मी सांगेन.
मारुतीने श्रीरामाला तिच्या महालात आणण्याचं वचन दिलं आणि विचारून येऊन सांगतो म्हणून परत राम लक्ष्मणांकडे आले. पुढे अमृतसिंचन बंद झाल्याने युद्धात राम लक्ष्मणांचा विजय झाला. मारुती मात्र म्लान चेहरा करून उभा राहिलेला पाहताच रामांनी विचारलं, अरे काय झालं? मारुतीने सांगितलं, प्रभो, आपल्या एक बाणी एक वचनी एक पत्नी या व्रताला मी हरताळ फासलाय. रामाने असं केलंस तरी काय असं विचारता मारुतीने सर्व हकीकत सांगितली आणि चंद्रसेनेला दिलेलं वचन सांगितलं. बरं तर जाऊया असं श्रीराम म्हणताच मारुती चंद्रसेनेकडे गेले आणि म्हणाले, राम येत आहेत, मात्र माझ्या काही अटी आहेत. पहिली म्हणजे तुझा पहिला पलंग बदलून दुसरा चंदनाचा घेऊन ये आणि दुसरं म्हणजे काहीही अपशकून होता कामा नये. तसं झालं तर राम परत जातील. चंद्रसेना कबूल झाली. इथे चंद्रसेना हीच कामुक वृत्ती होय. मनाच्या वासनेला ही कामुक वृत्ती अशीच असते. पलंग चंदनाचा सांगितला याचा अर्थ असा की हृदय सिंहासनावरून आता अहिमही जाऊ देत आणि तुझी भूमिका शुद्ध होऊ दे. मग मारुती भृंगराजाकडे भ्रमरगुंफेत आले आणि म्हणाले, रामकार्य करायचं तर चंद्रसेनेच्या महालात जाऊन चंदनाचा पलंग पोखरा. प्रभू रामाचे पाय लागताच पलंग मोडला पाहिजे हे लक्षात ठेवा. इकडे चंद्रसेनेने सर्व मनाचा महाल रामरूपाने शृंगारला आणि आपणही नटली. नवऱ्यांची प्रेतं बाहेर पडली होती तरी रामरूपाच्या दर्शनासाठी ती कामुक वृत्ती बाकी सर्व विसरली. प्रत्येकाच्या देहात चंद्रसेना आहेच. नंतर रामचंद्र मारुतीसह आले आणि पलंगाला पाय लावता तो मोडला. वृत्ती मावळल्या आणि चंद्रसेना बेहोश होऊन मूर्छित झाली. राम आणि मारुती ताबडतोब बाहेर पडले. त्या मगरीला आणि मकरध्वजाला बोलावून पाताळाचं राज्य दिलं. इकडे चंद्रसेनेचं कल्याण करावं असा श्रीरामांनी विचार केला. पलंग वृत्ती मोडली तरी रामस्वरूपाची तिची वृत्ती नाहीशी झालेली नव्हती. तिने मारुतीला शाप दिला की तुला स्त्री मिळणार नाही. रामरायांनी तिची समजूत केली की दुष्टांच्या संहाराला तू मदत केली आहेस, तेव्हा पुढच्या म्हणजे कृष्ण अवतारात तू माझी पट्टराणी होशील. तीच पुढे सत्यभामा झाली. तिच्यावर कृपेचा वरद हस्त ठेवून श्रीरामांनी तिला परमसमाधी दिली.
यावरून आपणास काय बोध घ्यायचा, तर गुरुवाक्यावर विश्वास ठेवून कार्य केलं तर रामरूप होता येतं. अहंकाराचा पुढे श्रीरामांनी वध केला आणि सीतेला सोडवून अयोध्येला आणली. अयोध्या म्हणजे न लढता मिळवलेली नगरी. देह ही अयोध्याच आहे. इथे लढून काहीही उपयोग होत नाही. प्रेमानेच ती हस्तगत करता येते. नामाच्या प्रेमाने हे सहज साध्य आहे. भरत म्हणजेच भाव. त्या भावाने लगेच राज्यात दवंडी पिटवली आणि आत्मारामाचं राज्य सुरू झालं. सद्वासना जागृत झाल्या आणि भगवन्नाम घोषात विलीन झाल्या. हीच परंपरा अखंड नामात चालू झाली. त्याची जागृती होण्यासाठी गुरूंनी दिलेलं नाम विश्वासाने अखंड घ्यावं आणि स्मरण करावं, म्हणजेच सायुज्य मुक्ती मिळते आणि प्रत्यक्ष रामरूप होता येतं. जीवात्मा हा शिवात्मा, विश्वात्मा, जगदात्मा आणि परमात्मा होऊ शकतो. तेव्हा जर शिवात्मा परमात्मा व्हायचा असेल तर सद्गुरूंनी दिलेलं नाम विश्वासाने अखंड जपा, हेच कळकळीचं सांगणं आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.